नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. वादग्रस्त वक्फ दुरुस्ती विधेयक आज लोकसभेत केंद्र सरकार मांडणार आहे. म्हणजे हे विधेयक आणि waqf बोर्ड हा गेली काही महिने वादाचा विषय राहिलेला आहे. अखेर केंद्र सरकारने ते विधेयक मांडण्याचा आज निर्णय घेतला आहे. आज लोकसभेत आहे आणि गुरुवारी राज्यसभेत मांडलं जाईल. आता लोकसभेतलं बलाबल पाहिलं तर केंद्र सरकारला काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे 542 जणांची लोकसभा आहे, 542, त्यात हे विधेयक पास होण्यासाठी 272 खासदार पाहिजेत, 272. आता भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांकडे 293 खासदार आहेत, त्यांची बेरीज केली 293 होते. त्यामुळे तसा काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त इंडिया आघाडीने या विधेयकाला विरोध केला. इंडिया आघाडी म्हणजे काँग्रेस आणि इतर विरोधी पक्ष, त्यांनी विरोध केला. त्यामुळे या विधेयकावरील चर्चा वादळी होण्याची संकेत आहे. एकूण 8 तास या विधेयकावरील चर्चेला दिले आहेत. विरोधकांचं म्हणणं आहे अजून 4 तास वाढवून द्या, हे चर्चेला कमी कमी वेळ मिळतो म्हणून. तर हे विधेयक एवढं वादग्रस्त का होत आहे, म्हणजे त्यालाही अनेक कारणं आहेत. एक म्हणजे या विधेयकामध्ये जे तरतुदी आहेत त्या महत्वाच्या आहेत. त्या अशा आहेत की आता राज्या राज्यामधील waqf मंडळे ही केंद्र सरकारच्या नियंत्रणाखाली येणार आहेत. ही सर्वात मोठी गोष्ट आहे. ही waqf प्रत्येक राज्यात waqf मंडळ आहे. ही waqf मंडळे आता केंद्र सरकारच्या नियंत्रणाखाली येत आहे. दुसरं म्हणजे waqf मंडळावर 2 मुस्लिमेतर सदस्य घेतले जाणार आहेत. 2 मुस्लिमेतर सदस्य घेतले जाणार आहेत, म्हणजे मुस्लिम समाजापेक्षा वेगळ्या समाजाचे 2 सदस्य घेतले जाणार आहेत मंडळावर. हा मुख्य वादाचा विषय आहे. मुस्लिम पर्सनल बोर्डाने या गोष्टीला विरोध केला आहे, मुस्लिम संघटनांनी विरोध केलेला आहे. आता त्यामुळे विधेयक पास होऊ शकतो, त्यात प्रॉब्लेम नाही, परंतु <clears throat> चर्चा वादळी होणार आहे <clears throat> आणि चर्चेला कसं वळण मिळते ते आता पाहावं लागेल. म्हणजे नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू म्हणजे भाजपला टेन्शन आहेच, <clears throat> tension नाही अशातला भाग नाही, कारण 400 पार जर झालं असतं तर मग टेन्शन नसतं. आता 240 जागावर भाजप थांबला आहे. त्यामुळे नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू या दोघांच्या दाढीला हात लावणं आवश्यक झालं आहे. ही मंडळी भाजपला कशी मदत करतात ते सारा खेळ आहे. शरद पवार यांची राष्ट्रवादी जी आहे ती इंडिया आघाडीसोबत आहे, ती या बिलाला विरोध करणार आहे. प्रश्न उद्धव ठाकरेंचा आहे. उद्धव ठाकरे यांची शिवसेना म्हणजेच उबाठा काय भूमिका घेणार याची महाराष्ट्र, कारण उद्धव ठाकरे म्हणजे हिंदुत्वाचा ब्रँड मानला, ते बाळासाहेबांचे सुपुत्र आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे आता या waqf बोर्डाच्या विधेयकावर काय, दुरुस्ती विधेयकावर काय भूमिका घेतात, अजून त्यांनी काही जाहीर केलेलं नाही भूमिका. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जोरदार हाणलाय म्हणजे उबाठाला. फडणवीस म्हणाले की बा शिवसेना ठाकरे गट बाळासाहेबांचा विचार राखणार की राहुल गांधी यांच्या पावलावर पाऊल ठेवून तुष्टीकरण करत राहणार, असा सवाल फडणवीसांनी या विधेयकाच्या निमित्ताने, या चर्चेच्या निमित्ताने उपस्थित केला आहे. म्हणजे उद्धव ठाकरे हे एक प्रकारे टीकाच आहे की तुम्ही आता वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून चालणार, वडिलांचा विचार चालवणार, राखणार की राहुल गांधीच्या पावलावर पाऊल ठेवून तुष्टीकरण करत राहणार मुस्लिमांचं. अनेक गोष्टींनी हे विधेयक उत्सुकता तर आहेच, पण ही महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणाला एक नवे वळण लावू शकतं एवढी ताकद या बिलामध्ये आहे. त्यामुळे आता काय चर्चा होते, कसे वळण लागते, कुठले मुद्दे निघतात, कुठले फाटे फोडले जातात ते पाहायचं. तुम्हाला वाटते लोकसभेत पास होईल waqf बोर्ड विधेयक? कॉमेंट करा. नमस्कार.